नमस्कार, मी भारती हंडे. स्वागत आहे तुमचं aawajbhartiमध्ये. जुन्नर तालुक्यातील पारगाव गावच्या शिरपेचात शेतकरी कन्येनं मानाचा तुरा रोवलाय. तिची पोलिस उपनिरीक्षक पदी निवड झाली आहे आणि आज आपण तिच्यासोबत गप्पा मारणार आहोत. तिचा एकूण प्रवास कसा होता हे जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, तुझं नाव सांग.
अ, माझं नाव रवीना शोभा बाळासाहेब डुकरे. मी राहणार पारगाव तर्फे आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अ, तुला ही एम पी एस सी ची तयारी कधीपासून करावी वाटली? काय ध्येय बाळगलं तू?
एम पी एस सी करण्याचं ध्येय तसं तर बॅक ऑफ the mind आधीपासून होतंच, पण मी खरी तयारी ग्रॅज्युएशन नंतरच सुरू केली आणि त्यानंतर एक्झाम्स वगैरे देऊन आता फायनल रिझल्ट आले आमचे.
अ, घरात एकत्र कुटुंब पद्धती आहे की कसं?
हो, अ, एकत्र कुटुंब पद्धतीच आहे. अ, आम्ही पस्तीस माणसांची फॅमिली आहे. आमच्या तीन पिढ्या म्हणजे आजोबा, अ, माझ्या पप्पांची अ, पिढी आणि आमची मुलांची पिढी, अशा तीन पिढ्या आम्ही एकत्र राहतो.
अच्छा. अ, मला सांग की तू ज्यावेळेस ही तयारी करत होती एम पी एस सी ची, काय आव्हानं आली तुझ्या समोर?
अ, पहिली गोष्ट म्हणजे माझं बॅकग्राऊंड टेक्निकल आहे. मी पूर्ण अभ्यास हा इंग्लिशमधून केला आणि एक अ, जेव्हा एम पी एस सीची तयारी सुरू केली तर त्यावेळेस एकदम बेसिक सब्जेक्ट समोर आले, जसं की इतिहास, भूगोल, इकॉनॉमिक्स वगैरे. तर अ, एकंदरीतच ते पुन्हा ग्रास्प करायला थोडासा अ, वेळ गेला आणि या पी एस आयच्या जर्नीमध्ये थोडेसे फिजिकल वगैरे प्रॉब्लेम्स भरपूर आले.
अ, मला सांग, तू ज्यावेळेस ग्राउंड करत होती, तू आता जसं की सांगितलं फिजिकल प्रॉब्लेम्स वगैरे आले, नक्की काय त्रास झाला तुला?
अ, माझं ग्राउंड ज्यावेळेस मेन्स झाली नोव्हेंबरमध्ये दोन हजार तेवीस साली, तर अ, त्यानंतर मी ग्राउंड सुरू केलं. तर अ, पहिल्याच आठवड्यामध्ये अ, ग्राउंडची सवय नव्हती, कारण काय होतं की स्पर्धा परीक्षा करताना लायब्ररीमध्ये बसून बसून एक शरीर आपलं स्थूल बनत चालतं. तर अ, पहिल्याच आठवड्यामध्ये असं झालं की मी लांब उडीची प्रॅक्टिस करताना मला माझे दोन्ही पण पाय अ, म्हणजे अँकल स्प्रेन सुरू झाला. तर त्यावेळी पण मला डॉक्टरांनी पूर्ण पंधरा दिवसांचं बेड रेस्ट सांगितलं. नंतर मी बरे भरपूर महिने मी गॅप घेतला ग्राउंडमध्ये, कारण बावीसच्या बॅचचे ग्राउंड आले नव्हते आणि त्यांचे इंटरव्ह्यू होणार होते. त्यानंतर आमचं शेड्यूल पडणार होतं. मग त्यानंतर जवळपास पाच सहा महिने काहीच अ, मी ग्राउंडची प्रॅक्टिस केली नाही. आधीची इंजुरी रिकवर झाली, पण जेव्हा फायनल ग्राउंड होणार होतं आत्ता तेवीसचं, तर ग्राउंडच्या फायनल ग्राउंडच्या आधी बरोबर एक महिना मला ग्रॉइन पेन सुरू झालं. तर ग्रॉइन पेन म्हणजे आपली अ, मांडीची एक नस असते, तर ती नस अशी आखडली जाते आणि तिथे एक गाठीसारखी एक सूज तयार होते. तर अ, तेव्हा मला अ, जवळपास एक महिना पुन्हा परत bed rest bed bed rest सांगितलेली डॉक्टरांनी. तर या पण वेळेस असं झालं की मी फायनल ग्राउंडला पेनकिलर इंजेक्शन घेऊनच माझं ग्राउंड दिलेलं आणि ग्राउंड नंतर आल्यानंतरही मला असं झालं की एक ते दीड महिना गेला पूर्ण फुल रिकव्हरी व्हायला.
रिकव्हरी व्हायला. अ, तू अजून काय ध्येय बाळगणार किंवा मग ह्या क्षेत्रात वळू पाहणाऱ्या महिलांना, मुलींना काय आवाहन करणार?
खरं तर एम पी एस सी क्षेत्रात येणारा प्रत्येक विद्यार्थी हा D C, D Y S P म्हणजे क्लास वन बनण्यासाठीच येत असतो. तर माझंही ध्येय तेच आहे. आता हा साईड बाय माझं कंबाईनचा म्हणजे एक्झाममधून मला पी एस आयची पोस्ट मिळाली, जी की क्लास टूची पोस्ट आहे. तरी मी पुढच्या एक्झामसाठी कंटिन्यू स्टडी ठेवणारच आहे. आताही राज्यसेवेच्या आणि कृषी अधिकारीचे माझे मेन्स पुढच्या एक दोन महिन्यामध्ये माझ्या मेन्स होतीलच. तर या क्षेत्रात येऊ पाहणाऱ्या सर्व महिलांना किंवा मुलांना मी एकच सांगू इच्छिते की तुम्ही येणार असाल तर जेव्हा तुमची खरंच मनापासून तयारी असेल तर नक्की या. पण जर तुम्ही कुणाचं तरी मोटिवेशन घेऊन येत असाल किंवा कुणाचं स्पीच ऐकून, इंटरव्ह्यू पाहून जर येत असाल तर येऊ नका, कारण हा खूप मोठा प्रवास आहे. इथे खूप साऱ्या अंतर्गत बाबी येतात, जसं की कधीतरी राजकारणाच्या बाबी असतात, कोर्ट केसेस होतात, रिझल्ट पेंडिंगवर राहतात किंवा कोविडसारखी सिच्युएशन येते. ज्यावेळेस कोविड मी जेव्हा सुरू केलं तेव्हा कोरोनाची म्हणजे कोरोना आला होता नुकताच, तर त्यावेळी असं झालं की माझा फर्स्ट अटेम्प्ट हा दोन वर्ष पेंडिंगवर पडला. म्हणजे आम्ही फॉर्म भरून एक्झाम देईपर्यंत, प्रिलिम्स देईपर्यंतच दोन वर्षांचा गॅप गेला, कारण कोरोनामुळे सगळ्यांनाच माहिती आहे की पूर्ण जगभरात काय परिस्थिती निर्माण झाली होती. तर या क्षेत्रामध्ये खूप जास्त पेशन्सची गरज आहे. तर तुमच्याकडे तर ते पेशन्स असतील आणि हार्डवर्क करण्याची तयारी असेल तर नक्की या, नाहीतर एक दोन वर्ष ट्राय करा, जमलं तर कंटिन्यू करा, नाहीतर इतर खूप सारे क्षेत्र आहेत की ज्यामध्ये आपण म्हणजे टॉपला जाऊ शकतो.
कंटिन्यू करा. ओके, जसं की आता तू जे एक्झाम वगैरे दिली, तू क्लासेस कुठं केले?
मी युनिकला युनिक अकॅडमी म्हणून पुण्यात आहे. तर मी माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर क्लासेस सुरू केले, पण अशी सिच्युएशन आली की एक दोन महिने क्लास झाला आणि कोविड आला, तर कोविडमुळे सगळं बंद झालं. नंतर त्यांनी ऑनलाईन ॲक्सेस वगैरे दिलेले, पण गावाकडे सगळेजण शिफ्ट झाल्यामुळे खूप सारे इंटरनेट ॲक्सेस वगैरे खूप सारे प्रॉब्लेम आले. त्यामुळे मी खरं तर मी ॲक्च्युअलमध्ये पूर्ण क्लास कुठलाच केला नाही आहे, पूर्ण सेल्फ स्टडीवरतीच होती. फक्त ग्राउंडच्या वेळी मी अकॅडमी जॉईन केली होती.
तू थोड्या वेळापूर्वी मला सांगितलं तुझं पस्तीस जणांचं कुटुंब आहे, तर तुझ्या कुटुंबात कोण अशा मोठ्या पोस्टवर आहे का जे अधिकारी आहेत क्लास वन?
हां. नाही, मी शेतकरी कुटुंबातून म्हणजे बिलॉंग करते आणि माझ्या पूर्ण म्हणजे फॅमिलीमध्ये मीच पहिली म्हणजे अधिकारी झालेली आहे.
एकंदरीत तुझा प्रवास खूप स्ट्रगल करून तू आज इथपर्यंत पोहोचली असं म्हणायला आपल्याला काय हरकत नाहीये. तू पोस्ट ज्यावेळेस घेशील, ताबा घेशील पदाचा, त्यावेळेस तू नेमकं काय करणार?
खरं तर पोलीस, आता सगळ्यांनाच माहिती पोलिसांच्या जबाबदाऱ्या काय असतात. एक कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं महत्त्वाचं काम असतं. तरी बऱ्याचदा आपण पाहतो की खूप साऱ्या शासनाच्या नवीन नवीन ॲप्स येतात ज्या सुरक्षेसाठी असतात. एकंदरीत लोक पोलिसांना घाबरत असतात की पोलीस म्हटलं की म्हणतात ना की पोलीस स्टेशनची आणि कोर्टाची पायरी कधी चढू नये.
पण मी लोकांना एक जागृत करू इच्छिते की पोलीस हे आपल्या मदतीसाठीच असतात. तर मी जास्तीत जास्त हा प्रयत्न करेन की लोकांपर्यंत ह्या सगळ्या बाबी पोहोचाव्यात. जसं की महिला सुरक्षिततेसाठी खूप सारे बा म्हणजे ॲप्स येतात किंवा कायदे असतात. आता बऱ्याचदा खूप महिला शिकलेल्या आहेत, म्हणजे इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, म्हणजे ॲस्ट्रॉनॉट्स पण आहेत, पण तरीही असं आहे की आजही महिला हा विभाग हा वंचित आहे.
सुरक्षित नाहीये महिला कुठंतरी, सुरक्षित नाहीये.
हो हो.
जसं की आपण पाहतोय महिलांवर रेप होतात ते, तर काय आव्हान करशील तू?
तर मी महिलांना शक्यतो सांगेल की तुम्ही जे बाकीचे शिक्षण आहे जसं की कराटे वगैरे असतील, म्हणजे स्वयं संरक्षणाच्या ज्या गोष्टी आहेत त्या शिकून घ्या. कारण कधी कधी कुठली परिस्थिती येईल आपण सांगू शकत नाही आणि त्यावेळेस असं असतं की आपण स्वतः स्वतःचं संरक्षण करू शकतो. प्रत्येक वेळी आपले आई वडील किंवा जवळचे लोक वाचवायला येतीलच असं नाही. आणि जास्तीत जास्त पोलिकां पोलिसांशी संपर्क साधा, कारण जसं की महिला ॲप असतात की ज्यावेळेस एखाद्या महिलेवर अशी वेळ येते तर त्यावेळेस अलर्ट आपण एक मेसेज पोलिसांना देऊ शकतो. तर त्या गोष्टी मला वाटतं की समाजात प्रत्येक महिलेपर्यंत ती गोष्ट पोहोचली पाहिजे.
काय होतं सध्या सर्वसामान्य लोकांची अशी मानसिकता आहे की पोलीस म्हटलं की त्यांच्यापासून थोडं चार हात लांब राहतात, तर तू काय सांगशील?
तर मी एवढं सांगू इच्छिते की पोलीस हे तुमच्या मदतीसाठीच असतात, कारण आमचं जे सिलेक्शन होतं तेच एक लोकसेवा आयोगातून होतं की म्हणजे आम्हाला लोकांची सेवा करण्यासाठीच निवडलं गेलंय. तर तुम्ही आमच्याकडे एक अधिकारी म्हणून न बघता तुमचे सेवक म्हणून पहा आणि तुमचे प्रॉब्लेम्स असतील तर नक्की पोलिसांशी किंवा जर महिला असतील तर त्यांनी महिलांसाठी स्पेशली महिला पोलिसांची निवडच महिलांसाठी केली जाते, महिला सुरक्षिततेसाठी. तर तुम्ही समोर या आणि तुमचे प्रॉब्लेम्स सांगा, तुमची नक्कीच मदत करण्याचे म्हणजे पोलीस प्रयत्न करतील.
तू आता पोलीस उपनिरीक्षक पदी तुझी निवड झाली आहे क्लास टू अधिकारी म्हणून, तर तू आणखी काय स्वप्न आहे तुला, आणखी पुढं जाऊन काय व्हायचंय नेमकं?
मी हा एम पी एस सीचा प्रवासच सुरू क्लास वन बनण्यासाठी केला होता. तर मी आताही माझ्या एक्झाम्स आहेत आणि हो मी कंटिन्यू अभ्यास सुरू ठेवणार, कारण इथे प्रमोशन्स होऊन दहा पंधरा वर्षानंतर जी पोस्ट मला भेटणार आहे तर ती मी एक परीक्षा देऊन पण म्हणजे घेऊ शकते.
चालू ठेवणार आहे.
या एक दोन वर्षामध्ये पण मी ती मिळवू शकते. तर मी नक्कीच पुढचा प्रयत्न चालू ठेवेल.
काय ध्येय आहे नक्की? क्लास वन व्हायचंय पण नक्की काय?
क्लास वनमध्ये एक तर ॲडमिनिस्ट्रेशन पोस्टमध्ये डेप्युटी कलेक्टर आहे, तहसीलदार आहे आणि पोलीस प्रशासनात म्हटलं तर D Y S P.
Okay, धन्यवाद. तू खूप चांगल्या मोकळ्या गप्पा मारल्यात आमच्याशी. खरं तर आपण पाहिलं एक शेतकरी कुटुंबातील कन्या स्वतःच्या सेल्फ स्ट्रगल करत करत आज पी एस आय पदी नियुक्ती झाली आहे. खरं तर तुला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आपल्यासोबत नुकतीच पी एस आय पदी नियुक्ती झालेली रविना डुकरे हिचे पालक आहेत. काका, काय सांगाल, तुमची मुलगी नुकतीच पी एस आय पदी नियुक्ती झाली आहे, तिचे सत्कार होत आहेत, काय आनंद आहेत, भावना काय?
नक्कीच या गोष्टीचा सर्वांना अभिमान आहे, कारण का तिने तिच्या प्रयत्नातून हे यश मिळवलेलं आहे आणि त्या समाजसेवेचं ध्येय या माध्यमातूनच तिने ही तयारी ठेवलेली आहे. त्याचा नक्कीच आम्हाला अभिमान आहे. जनतेची सेवा तिच्या हातून घडो हीच आम्हा सर्वांच्या वतीने इच्छा आहे.
ती ज्यावेळेस परीक्षा देत होती, स्ट्रगल करत होती, त्यावेळेस तुमचा सपोर्ट कसा होता तिला?
आम्ही तिला प्रयत्नशील राहा, शेवटपर्यंत यशाची पायरी चढत राहा, हीच आमच्याकडून शुभेच्छा होत्या तिला.
एक आई म्हणून तुम्ही काय सांगाल, काय भावना आहेत?
आम्ही हेच म्हणत होतो तुला, म्हणजे तिला का बा तुला जेवढं शिकायचं तेवढं शिक, वेगळं असं काही पाऊल पडू नको देऊ म्हटलं. ती म्हटली नाही, मी जोपर्यंत हे करते ना तोपर्यंत तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका माझी. तेच आणि तिने ते यश पूर्ण केलं, त्याचा आम्हाला खूप खूप आनंद झाला, सर्वांनाच आनंद झाला आमच्या घरात.
आज आज आपण पाहिलं तर वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक आज तुमच्या घरापर्यंत येत आहेत, ती तुमच्या मुलीला भेटतायत, तिचे सत्कार करतात आहे, काय वाटतंय?
हां. हो हो. छान वाटतं ना, एवढं तिने कष्ट केलं, हे केलं, त्याच्यामुळं म्हणजे आमचं पण कष्टाचं फळ तिला मिळालं ना, याचाच आनंद सर्वांना भेट मिळतोय आम्हाला.
कुठेतरी कष्टाचं फळ मिळालंय. ओके.
आजपर्यंत म्हणजे असं नव्हतं, पहिलेच आमच्या घरामध्ये आनंदाचा क्षण आला म्हणजे असं वाटतंय.
अगदी तुमची पस्तीस जणांची फॅमिली असतानाही तुम्ही तुमच्या मुलीला सपोर्ट केलाय.
हो. हां.
आजपर्यंत आमची जी पस्तीस माणसांची फॅमिली आहे यामध्ये सर्वांनी सहकार्य करून आज तिचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्यात सर्वात मोठा यशाचा वाटा म्हणजे आमचे घरातले कुटुंब प्रमुख आणि बाकीचे सर्व काही कुटुंबातील व्यक्ती सर्वांचा सिंहाचा वाटा आहे. त्याच्यात आमचे तिचे आजोबा पण या ठिकाणी कुटुंब प्रमुख या नात्याने आजपर्यंत त्यांनी सर्व इच्छा तिच्या पूर्ण केलेल्या आहेत. याचा तर आम्हाला सर्वांना अभिमान आहे त्या गोष्टीचा.
म्हणजे तुमच्या वडिलांनी देखील तिला सपोर्ट केलाय.
वडील नाही, चुलते आहेत.
हा, अच्छा, हा हा,
हां, त्यांनीसुद्धा हां त्यांनी आजपर्यंत तिचं शिक्षणाला ज्या गोष्टीचं सहकार्य लागेल ते आजपर्यंत त्यांनी मोकळ्या मनाने सहकार्य केलेलं आहे.
नक्कीच. या क्षेत्राकडे वळू पाहणाऱ्या मुला मुलींना मी आवाहन करेल की आपल्या आई वडिलांनी जर एखादं स्वप्न पाहिले आणि तेच ध्येय घेऊन आपण आज प्रयत्न करतोय तर ते ध्येय साधने साध्य करण्याचा प्रयत्न तुम्ही देखील नक्कीच करा. असेच नवनवीन अपडेट जर जाणून घ्यायचे असतील तर aawajbharti चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.